सगळे कस्टमर म्हणतात 20 ते 25 हजारात बिझनेस होईल की नाही? अरे होईल होईल, का नाही होणार? कारण की तुम्ही डायरेक्टली आला आहात आता ॲपल लाईफस्टाईलमध्ये आणि इथे आल्यानंतर तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होणार आहे. का? कारण की आजचा असा कॅटलॉग मी तुमच्यासाठी आणलेला आहे, तो फक्त तुम्ही 20 ते 25 हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करू शकतात, कारण की कॅटलॉगच इतका छान असणार आहे. मी स्वतःही वेअर केलेला आहे. लुक वाईज तुम्ही इथे पाहू शकतात, पदरही पाहू शकतात किती हेवी असणार आहे आणि छान डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी एकदम बेस्ट कॅटलॉग आहे. तर कॅटलॉग पूर्ण बघायचा आहे ना मंडळी, तर चला आपण बघूया आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बनवून राहा बरं का. तर मंडळी, आजचा कॅटलॉग तुमच्यासाठी इतका स्पेशल असणार आहे का? कारण की आज मी तुमच्यासाठी आणलेला आहे लिलन कॉटनमध्ये व्हरायटी आणि एकदा इथे तुम्ही कॅटलॉग बघू शकतात किती सुंदर आणि छान असणार आहे का. यामध्ये तुम्ही पाहू शकतात की प्रत्येक डिझाईन, प्रत्येक प्रिंट तुमच्यासाठी वेगळे असणार आहे. ॲज it is जसं तुम्हाला कॅटलॉगमध्ये पाहायला भेटतंय तसंच तुम्हाला तुमच्यासमोर हे सॅम्पल पाहायला भेटून जाणार आहे. आणि आजची व्हरायटी खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण की ही व्हरायटी तुम्हाला अगदी अफोर्डेबल रेटमध्ये भेटून जाणार आहे. इथे लाईट कलर असणार आहे, बट यामध्ये पूर्ण प्रकारे तुम्हाला काथा वर्क भेटतंय. काथा वर्क म्हणजे की ज्या महिला किंवा ज्या लेडीज घरी बसल्या बसल्या एम्ब्रॉयडरीचं काम करत असेल ना, त्यांना माहिती असेल की काथा वर्क कशाला म्हटलं जातं. कारण की या साड्यांमध्ये तुम्ही पाहू शकतात की जे हायलाईट केलेले, जे व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला भेटते, टोटली सुई धाग्याने काम करतात ना लेडीज, तसं काम तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. आणि हे सगळं काही काम पूर्ण प्रकारे हाताने केलेलं आहे. जसं हा साडीचा लुक तुम्ही पाहू शकतात, वरच्या साईडला तुम्हाला छोटे छोटे फ्लावर्स आणि लीफ भेटत आहे. तशाच प्रकारे ज्या प्लेट्स येणार आहे तिथे तुम्हाला मोठे मोठे फ्लावर्स आणि लीफ पाहायला भेटते आणि त्या लीफलाच हायलाईट करण्यासाठी यामध्ये 3 mm सिक्वेन्सचा आणि मल्टी थ्रेडचा सुद्धा ही वर्क केलेला आहे. आता ऑल ओव्हर आपण साडीचा लुक बघणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही रेडी आहात ना? तर तुम्ही इथे पाहू शकतात मंडळी, पूर्ण प्रकारचा मी तुम्हाला साडीचा लुकही दाखवून देणार आहे. तर त्या पहिल्यांदा आपण पदर बघतोय, कारण की पदरामध्येच इतकं छान वर्क केलेलं आहे की आरामात भाई डेली वेअरसाठी तर हे सगळ्यात बेस्ट असं ऑप्शन असणार आहे. कारण यामध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पूर्ण जो पट्टा दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला वर्क भेटते आणि लिलन कॉटन असल्यामुळं एकदम सॉफ्ट आणि स्मूथ फॅब्रिक असणार आहे. व्हरायटी तुम्ही पाहू शकतात, क्वालिटी वाईज चेक करू शकतात, रफ अँड टफ तुम्ही याला कसंही वॉश किंवा यूज करू शकतात. आणि बाकी तर डिटेल तुमच्यासमोर असणार आहे मंडळी. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता जो पदर असणार आहे त्याला शॉल सारखा जो लुक असतो ना तसा आम्ही कन्वर्ट केलेला आहे, कारण की अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन सध्या खूप जास्त ट्रेंड करते. आणि जी बॉर्डर तुम्हाला इथे पाहायला भेटते ना, ज्यामध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं थ्रेडचं काम पाहायला भेटते, तेही इथे जे काम केलेलं आहे पूर्ण साडीमध्ये ज्या थ्रेडचं काम केलेलं आहे त्या थ्रेडसोबत लुक वाईज पाहू शकतात की खालच्या साईडला एकदम मोठे मोठे फ्लावर्स आहे आणि वरती तुम्हाला छोटे मीडियम फ्लावरची डिझाईन भेटते. आणि अशाच प्रकारचे हे साडीचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटते मंडळी. आणि पूर्ण साडीचा जो लुक आहे तोही तुम्ही इथे बघू शकतात कशा प्रकारचा असणार आहे. साडीची लेंथ सुद्धाही तुम्ही पाहू शकतात, कारण की ही साडीची प्रॉपर लेंथ असणार आहे 630 मीटर विथ ब्लाऊज. आणि आता ब्लाऊजची जर आपण गोष्ट करूया तर ब्लाऊज पूर्ण प्रकारे लायनिंगमध्ये गोल्डन जरीचं विविंगमध्ये काम भेटते. सोबतच यामध्ये तुम्ही पाहू शकतात की जी बॉर्डर असणार आहे बॉर्डरला सुद्धा हायलाईट करण्यासाठी ऑफ व्हाईट थ्रेडचा वर्क केलेला आहे, सिक्वेन्सचं सुद्धाही काम पाहायला भेटते. आता बाकी व्हरायटीची जर आपण गोष्ट करूया तर बाकी व्हरायटीमध्ये सुद्धा ही डिझाईन तुम्ही इथे पाहू शकतात मंडळी. यामध्ये तुम्हाला जसं लेडीज भेटते, इथे पाहू शकतात की यामध्ये तुम्हाला लेडीज आहे ज्या त्यांच्या डोक्यावरती मटकी वगैरे असणार आहे, म्हणजे हे कलमकारी सारखी डिझाईन भेटते. कलमकारी डिझाईन सुद्धा ही लिलन कॉटनमध्ये खूप जास्त चालते, बट सगळ्यात जास्त चालणारी जी डिझाईन असते ना डिजिटल प्रिंट. डिजिटल प्रिंट म्हणजे आता ती डिजिटल प्रिंट कशाही प्रकारची असू दे, नाहीतर मग अशा लीफची डिझाईन, नाहीतर फ्लावरची डिझाईन, लीफपासनं फ्लावर बनवलेलं आहे. तुम्ही या साडीमध्ये बघू शकतात. कलर कॉम्बिनेशन सुद्धाही पाहू शकतात की लाईट ऑरेंज कलर असणार आहे, पीच कलर हवा असेल किंवा एकदम क्रीम कलर, नाहीतर लाईट पिस्ता ग्रीन कलर, फिरोजी कलर, प्रत्येक कलर एकदम छान असणार आहे. आणि कॉमन गोष्ट म्हणजे काय तर यामध्ये तुम्ही पाहू शकतात की प्रत्येक साडीला अशी एकदम छोटी हलकी रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे, जेणेकरून साडीचा जो लुक आहे ना खूप छान दिसतो. आता जसं की एक साडी सुद्धा मी वेअर केलेली आहे, लुक वाईज तुम्ही पाहू शकतात किती छान आणि बेस्ट वाटते. आता याला तुम्ही डेली वेअर म्हणून यूज करू शकतात, नाही तर छोटे मोठं पार्टी फंक्शन असेल किंवा ऑफिस वेअर असेल किंवा कॉलेज वेअर असेल, तर टीचर वगैरे असेल तर आरामात हे सगळं काही कलेक्शन तुम्ही कॅरी करू शकतात, कारण की एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे, लाईट वेट स्मूथनिंग आहे याचीवाली. आणि स्मूथनिंग तुम्ही तुमच्या हाताने इथे पाहू शकतात मंडळी कशा प्रकारची असणार आहे. आता तुमच्यासाठी हे सांगते, जर तुम्हाला असं वाटत असेल की मला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, आणि हो हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल यामुळे होता कारण की तुमचं असं म्हणणं होतं की 20 ते 25 हजार रुपयामध्ये कुठला बिझनेस स्टार्ट होतो, तर बिझनेस स्टार्ट होतो तोही कपड्यांचा. आणि कपड्यांचा बिझनेस जेव्हा आपण स्टार्ट करतो ना त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त प्रॉफिट भेटतं, कारण की कपडा म्हणजे डेली यूजसाठी एक तर आपल्याला दोन गोष्टींची खूप जास्त गरज असते, एक तर कपडा आणि एक म्हणजे अन्न, आणि ह्या दोघींची नीड आपल्याला खूप जास्त असते. त्यामुळे जर तुम्ही कपड्याच्या लायनिंगमध्ये जाताय किंवा कपड्याच्या लायनिंगमध्ये सुद्धाही खूप जास्त ऑप्शन असतात, आणि आता ते ऑप्शन तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या ऑप्शनमध्ये जाताय, जसं sari, suit, lehenga, gown, crop top. But सगळ्यात जास्त मोस्ट चालणारा आर्टिकल म्हणजे साडी, आणि साडीमध्ये अनगिनत व्हरायटी आहे आणि तेवढीच अनगिनत व्हरायटी तुम्हाला ॲपल लाईफस्टाईलमध्ये भेटून जाते. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या कॅटलॉगमधनं तुम्हाला कुठली डिझाईन सगळ्यात जास्त आवडली मला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि हो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आणि जर तुमच्या बिझनेससाठी जर तुम्हाला ग्रोथ हवी असेल, काहीतरी टिप्स हवे असेल तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी श्री पुन्हा भेटते नवीन आर्टिकल सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.